तुम्हाला या नेत्यांच्या 5 गोष्टी माहिती आहेत का? या सिरीजच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत rajya sabha वर सध्या खासदार असलेल्या पद्मश्री sudha murthy यांच्या विषयीच्या या 5 गोष्टी. sudha murthy यांचा जन्म कर्नाटकच्या शिंगामध्ये 19 ऑगस्ट 1950 झाला. sudha murthy यांच्या वडिलांचं नाव RH Kulkarni आणि आईचं नाव विमला कुलकर्णी. sudha murthy यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली. त्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 150 विद्यार्थ्यांमध्ये sudha murthy या एकमेव महिला विद्यार्थिनी होत्या. पदवीनंतर sudha murthy Tata मोटर्समध्ये कामाला लागल्या. इथेही त्या पहिल्या महिला इंजिनियर होत्या. sudha murthy यांनी आतापर्यंत 8 पुस्तकं लिहिली आहेत. सुधा आणि नारायण मूर्ती यांना 2 मुलं, मुलगी अक्षता आणि मुलगा रोहन अशी त्यांची नावं आहेत. अक्षताचं लग्न ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्याबरोबर झालंय. 2013मध्ये आलेला नितीश भारद्वाज दिग्दर्शित पितृऋण हा चित्रपटसुद्धा sudha murthy यांच्या कन्नड भाषेतल्या ऋणा या पुस्तकाच्या कथेवर आधारित आहे. sudha murthy यांना हजारो पुरस्कार मिळाले. त्यापैकी 3 पुरस्कार सांगायचे झाले तर त्यांना 1995मध्ये रोटरी क्लब ऑफ कर्नाटककडून सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार मिळाले. 2006मध्ये साहित्यातला RK Narayan हा पुरस्कारही त्यांना मिळाला. तसेच 2006मध्ये भारताचा चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मश्रीने देखील त्यांना गौरवण्यात आले. sudha murthy ह्या आपल्या समाजासाठी आदर्श आहेत. त्यांनी शिकवलंय की मानवता आणि नैतिक मूल्य अनमोल आहेत. ते पैशाने कधीही विकलं घेतलं जाऊ शकत नाही. सगळं असूनही sudha murthy या एक सामान्य जीवन जगतायत. त्या वर्षातून 3 वेळा तमिळनाडूतील कुंभकोणम इथं असलेल्या राघवेंद्र स्वामी मंदिराला भेट देतात. त्यावेळेस त्या रस्त्यावर बसलेल्या भाजीवाल्यांकडून मोलभाव न करता भाजी विकत घेतात. मंदिराच्या गाभाऱ्याची साफसफाई करतात, भाज्याही कापतात आणि भांडीही घासतात. तर तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनही तुम्ही maxwoman चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.